देवघरामध्ये जळत असणारा दिवा आणि घंटी रोज धुणाऱ्यांनी हा व्हिडिओ नक्की पहा. देवघर हे आपल्या घरातील महत्त्वाचा भाग आहे. ज्या घरात देवघर नाही त्या घराला घरपण राहत नाही, त्या घराला शोभा येत नाही. बाहेर जाऊन कितीही देवदेव करा, देवपूजा करा, पण जर तुम्ही तुमच्या घरातच तुमच्या देवांना जागा नसेल तर किंवा तुम्ही तुमच्या घरातील देवांना पूजतच नसाल, त्यांची पूजा तुमची भक्ती कशी सार्थकी लागेल? म्हणून आपल्या घरात छोटेसे का होईना देवघर पाहिजे. घरात देवघर असल्यामुळे आपल्या घरातील वातावरण एकदम प्रसन्न आणि उत्साहित राहते. पण आपल्या आजच्या या लेखामध्ये देवघराबाबत काही नियम पाहणार आहोत आणि ते नियम कसे पाळावेत हे देखील आपण पाहणार आहोत. पूजेच्या मंदिरात दिवा रोज धुवावा का नाही, मंदिरात किंवा किती मूर्ती ठेवाव्यात, या सात आठ महत्त्वाच्या गोष्टी सविस्तरबद्दल चर्चा करूया. तुमच्या पूजेचा संपूर्ण फायदा मिळण्यात अडथळा आणू शकतात या चुका नकळत होतात आणि आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. आपल्या शास्त्रामध्ये या गोष्टींचा विशेष उल्लेख केला गेला आहे, जेणेकरून आपण पूजेमध्ये पूर्ण फळे प्राप्त करू शकू. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण घराच्या मंदिरातील दिवा आणि घंटीचा योग्य उपयोग व त्याची सविस्तर देखभालबद्दल चर्चा करूया. दिवा रोज धुवावा का, किंवा दिवा आठवड्यातून किती वेळा धुवावा, किती वेळा स्वच्छ करावा, दिवा कोणत्या धातूचा असावा, दिवा आपण मातीचा दिवा वापरावा की पितळेचा वापरावा, कोणत्या प्रसंगी वापरावा, मंदिरात कोणत्या प्रकारची घंटी असावी, घंटी किती वेळा वाजवावी आणि केव्हा वाजवावी, संध्याकाळच्या पूजेमध्ये घंटी वाजवावी का, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम मातीच्या दिव्याबद्दल बोलूया. हा दिवा दिवाळी आणि इतर धार्मिक सण, पूजा, अनुष्ठान यांसाठी प्रामुख्याने वापरला जातो. घराच्या मंदिरात किंवा दाराजवळ हा दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. पण मंदिरात दिवा ठेवल्यास यासोबतच काही नियम जोडलेले असतात. मातीचा दिवा शुभतेचे प्रतीक मानले जाते. तुम्ही तो घराच्या मंदिरात वापरू शकता, कारण तो कोणत्याही वास्तुदोषाला कारण ठरत नाही. पण तो वापरण्याचा एक नियम आहे. मातीचा दिवा एकदा जळाल्यानंतर तो पुन्हा मंदिरात ठेवू नये. प्रत्येक वेळी नवीन मातीचा दिवा वापरणे शुभ मानले जाते.
आता आपण पाहूयात मंदिरातील घंटी कधी आणि कशी स्वच्छ करावी, तसेच ती घंटी किती वेळा वाजवावी. जास्तीत जास्त लोक पितळ किंवा तांब्याच्या दिव्यांचा वापर करतात. हे दिवे केवळ सुंदर दिसतात असे नाही, तर त्यांचे धार्मिक महत्त्वही आहे. जर तुम्ही हे दिवे वापरत असाल तर त्यांची स्वच्छता फार महत्त्वाची आहे. हे दिवे रोज धुवून स्वच्छ केले पाहिजेत. सर्वात उत्तम उपाय म्हणजे हे दिवे धुण्यासाठी गंगाजल आणि त्याचे गंगाजलाने त्याची शुद्धी करावी. गंगाजलाने धुतल्याने दिव्याची पवित्रता आणि घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. या सवयीत अंतर्भूत करा, कारण आठवड्यातून एक दोन वेळा धुण्याने त्याची पूर्ण शुद्धी होत नाही. आता घराच्या मंदिरातील घंटी संबंधी बोलूया. या घराच्या मंदिरात सहसा पितळेची घंटी असते. पितळेच्या घंटीचा आवाज सकारात्मक ऊर्जा वाढवतो आणि नकारात्मक ऊर्जा दूर करतो. घंटीसाठी कधीही दक्षिण दिशेचा वापर करू नये, कारण तो अशुभ मानला जातो. घंटीसाठी योग्य स्थान म्हणजे पूजास्थळाच्या जवळ किंवा मंदिराच्या प्रवेश स्तरावर गरुडाचे कोरीव काम असलेली घंटी सर्वात शुभ मानली जाते आणि ती सर्वोत्तम मानली जाते. आता आपण पाहूयात घंटी किती वेळा वाजवावी. घंटी नेहमी भोग अर्पण करताना घंटी पाच वेळा वाजवावी. यामुळे देव भोग लवकर स्वीकारतात. पूजेच्या वेळी घंटी सतत किंवा फार मोठ्या आवाजात वाजवू नये. ती केवळ तीन वेळा वाजवावी. घंटी नेहमी उजव्या हाताने वाजवावी आणि तोंड समोरच्या दिशेने असावे. घंटी दक्षिण दिशेत ठेवू नये, कारण ती कोणत्याही पूजेच्या सामग्रीसाठी अशुभ मानली जाते. मंदिरात घंटी ठेवताना तिचे तोंड पूजास्थळाच्या दिशेने असावे. घंटी फक्त सकाळच्या पूजेमध्ये वाजवावी. संध्याकाळच्या पूजेमध्ये घंटी वाजवणे शुभ मानले जात नाही. या नियमांचे पालन केल्यास तुमची पूजा आणि अधिक फलदायी होते. यासोबतच एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही मंदिरात जाता तेव्हा प्रवेश करताना घंटी वाजवावी. मंदिरातून बाहेर पडताना घंटी वाजवण्याची गरज नसते. घंटी वाजवल्याने हे दर्शवते की तुम्ही मंदिरात प्रवेश करत आहात आणि तुमची उपस्थिती दर्शवतात. एकदा घंटी वाजवल्याचा अर्थ असा होतो की तुम्ही देवाच्या दरबारात प्रवेश केला आहे आणि आता तुम्ही त्यांची पूजा सुरू करू शकता. जर तुम्ही दोन वेळा घंटी वाजवली तर याचा अर्थ असा होतो की तुम्ही तुमची प्रार्थना किंवा मनातील गोष्ट देवासमोर मांडत आहात. सर्वप्रथम पूजेला बसण्याची वेळ आपले तोंड नेहमी पूर्व दिशेला असले पाहिजे. ही दिशा शुभ मानली जाते, कारण यामुळे वातावरणात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते.
पश्चिम दिशेकडे तोंड करून पूजा करता येते, परंतु पूर्व दिशेला बसणे सर्वात लाभदायक असते. घरांच्या पायऱ्यांच्या जवळ पूजाघर किंवा मंदिर बांधणे शुभ मानले जात नाही. यामुळे पूजास्थळी नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते. देवघरातील किंवा तुमच्या मंदिरातील देवाच्या आसन नेहमी उंच असले पाहिजे. म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही बसत आहात त्या जागेपेक्षा देवाचे आसन किमान दहा इंच उंच असावे. देवाच्या मूर्तीची स्थापना जमिनीवर कधीही करू नये, कारण ती अशुभ मानली जाते. यामुळे तुम्हाला देवदोष लागू शकतो. देवाचे आसन उंच ठेवा, जेणेकरून तुम पूजास्थळी सकारात्मकता टिकून राहील आणि ऊर्जेचा प्रवाह योग्य दिशेने राहील. पूजेच्या वेळी नेहमी गालिचा किंवा चटईवर बसावे. हे केवळ सुखदायक असतेच, पण यामुळे पूजा करताना एकाग्रता आणि श्रद्धाही वाढते. भक्त छोट्या आसनावर बसूनही पूजा करू शकता, पण हे सुनिश्चित करा की तुमचे आसन देवाच्या आसनापेक्षा उंच नसावे. यामुळे देवावरील श्रद्धा आणि आदरमध्ये व्यत्यय येतो. शेवटच्या आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूजाघरात कधीही कोमजलेली किंवा वाळलेली फुले ठेवू नका. असे फुले पूजेसाठी अशुभ मानली जातात. नेहमी देवघरामध्ये ताजी आणि उमललेली फुले वापरावे. जेव्हा पूजाघरातील फुले कोम कोमजलेली असतात किंवा काळी पडतात, तेव्हा ती फुले मातीत पुरण्याचा पुरण्याचा सल्ला दिला जातो, ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि तुमच्या घरातील पवित्रता कायम टिकून राहते. ज्या खोलीत तुम्ही झोपता त्या खोलीत कधीही घराचे मंदिर बनवणे योग्य मानले जात नाही. जर झोपण्याच्या खोलीत मंदिर बांधण्याशिवाय पर्याय नसेल आणि तुम्हाला तेच करायचे असेल तर रात्री मंदिर झाकून ठेवा. तुम्ही मंदिरावर पडदाही टाकू शकता. आम्ही सांगितलेल्या नियमांचे पालन केल्यास घरात शांतता आणि समृद्धी राहते आणि तुमच्या पूजेमध्ये एकाग्रता प्राप्त होते. सनातन परंपरेनुसार कोणत्याही देवी देवतांची पूजा कधीही करताना काळी कपडे परिधान करू नका. असे म्हटले जाते की काळी कपडे घातल्याने मनात नकारात्मक ऊर्जेचा उत्पन्न होते, जे पूजेच्या ऊर्जेला प्रभावित करू शकतात. त्यामुळे नेहमी शुभ आणि हलक्या रंगाचे कपडे परिधान करा, ज्यामुळे मन शांत आणि सकारात्मकता सकारात्मक ऊर्जा राहील.
आपल्या देवघराच्या मंदिरात एकाच देवी देवतांच्या एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नये. यामुळे ऊर्जा संतुलन बिघडू शकते आणि पूजेचा परिणाम कमी होऊ शकतो. फक्त एक मूर्ती किंवा फोटो ठेवा, जेणेकरून भगवंतांची ऊर्जा योग्य प्रकारे तुमच्या जीवनात येईल. शिवलिंगाच्या पूजेसंदर्भात काही महत्त्वाचे नियम आहेत. घरात शिवलिंग ठेवणे अत्यंत पवित्र मानले जाते, पण त्यासाठी योग्य दिशा आणि पद्धत पाळणे आवश्यक आहे. शिवलिंग नेहमी उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवावे, जेणेकरून त्याची पूजा योग्य परिणाम देईल. शिवलिंग गर्दीच्या किंवा अस्वच्छ ठिकाणी कधीही ठेवू नका. तुटलेल्या देवांच्या मूर्ती ठेवू नये. पूजेच्या ठिकाणी ठेवलेल्या मूर्ती किंवा फोटो नेहमी सुरक्षित असले पाहिजे. एखादा देवाची मूर्ती किंवा फोटो तुटलेला किंवा भंगलेला असेल तर तो पूजेच्या स्थानावरून त्वरित काढून टाकावा. तुटलेली मूर्ती देवाच्या पवित्रतेला बाधा आणू शकते आणि पूजास्थळातील ऊर्जा प्रभावित होऊ शकते. यामुळे अशा मूर्तींना योग्य प्रकारे विसर्जित करा, जेणेकरून घरात सकारात्मक ऊर्जा राहील. पूजास्थळी शंख, गोमती चक्र आणि एका पात्रात पाणी ठेवले शुभ मानले जाते. शंख म्हणजेच भगवानाच्या आशीर्वादाची ध्वनी, तसेच गोमती चक्र घरात समृद्धी आणते. पाणी हे घरातील ऊर्जा शुद्ध बनवते. या पाण्याला नियमित बदलत राहा आणि शंख व गोमती चक्र स्वच्छ ठेवा. पूजास्थळ नेहमी स्वच्छ आणि पवित्र ठेवा. अस्वच्छतेमुळे नकारात्मक ऊर्जा वाढते, त्यामुळे पूजेचा प्रभाव कमी होतो. दररोज पूजास्थळी स्वच्छता ठेवा, जेणेकरून वातावरण सकारात्मक राहील. पूजास्थळ व्यवस्थित आणि सुंदर ठेवा, जेणेकरून ध्यान करताना अडथळा येऊ नये. पूजास्थळ घरात योग्य ठिकाणी असावे. घराच्या उत्तर पूर्व दिशेत पूजास्थान ठेवणे सर्वात शुभ मानले जाते. ही दिशा घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते आणि पूजेचा प्रभाव वाढवते. पूजास्थळ म्हणजे देवघर कधीही बेडरूम किंवा स्वयंपाकघराच्या जवळ ठेवू नका, कारण अशा ठिकाणी नकारात्मक ऊर्जा असू शकते. पूजास्थळाच्या आजूबाजूचे वातावरण स्वच्छ आणि शांत असावे, जेणेकरून पूजा आणि ध्यान यामध्ये कोणताही व्यत्यय येऊ नये. दिवा लावताना लक्षात ठेवण्याचे काही नियम आहेत. दिवा देवाच्या मूर्ती शेजारी ठेवा, त्यामुळे प्रकाश शुभ आणि पवित्र राहतो. खंडित दिवा कधीही लावू नये, कारण यामुळे पूजा अशुद्ध होऊ शकते. एकाच वेळी दोन दीपक एकत्र लावू नये.
यामुळे ऊर्जा असंतुलित होऊ शकते. तेल आणि तुपाचा दीपक एकत्र लावू नये, कारण दोन्हीची ऊर्जा वेगळी असते. यामुळे पूजेचा प्रभाव कमी होऊ शकतो. वास्तुशास्त्रानुसार तुपाचा दिवा डावीकडे आणि तेलाचा दिवा उजवीकडे ठेवावा. हे नियम पाळल्यास सकारात्मक ऊर्जा राहते आणि संपूर्ण घरात शुभ परिणाम होतो. तुम्हाला जर आजच्या या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.